कारंजावासियांचा जीव की प्राण. रोज हजारो भाविक इथे दर्शनाला येतात आणि समाधानाची शिदोरी घेऊन परततात. चला तर आज दर्शन घेऊया कारंजाच्या या ग्रामदेवतेचं, नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचं.
वर्धा जिल्ह्यातल्या Karanja तालुक्याची ओळख आहे ती गुरु महाराज नरसिंह सरस्वती स्वामींमुळे. नरसिंह स्वामींचं हेच संस्थान कारंजाचं ग्रामदैवतही आहे. सर्वसामान्य कुटुंबात अंबा आणि माधव काळे या दाम्पत्याच्या पोटी गुरु महाराजांचा जन्म झाला अशी नोंद गुरुचरित्रामध्ये आढळते. श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज जन्मानंतर 7 वर्षांचे होईपर्यंत काहीच बोलत नव्हते. तसंच त्यांच्या वाणीतून ओंकाराचा नाद येत होता असाही उल्लेख आढळतो.
तसंच नेहमी येणारी सगळी जी भक्त आहेत सगळ्या देशातून विदेशातून सगळ्या ठिकाणी या ठिकाणी इथले भक्त येतात. त्या भक्तांच्या सगळ्या देणगीवर हे एवढं मोठं मंदिर चालतं आणि ह्या मंदिराची समाज उपयोगी किंवा कारंजामध्ये आमच्या कारंजाची खरी ओळख ही नरसिंह सरस्वती स्वामी महाराज आणि गुरु मंदिरच आहे.
स्वामी महाराजांचं हे जन्मस्थान बरीच वर्ष अज्ञात होतं. जनसामान्यांना याची माहिती नव्हती. वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज यांनी हे स्थान प्रकाशात आणलं. पुढे ब्रह्मानंद स्वामी यांनी 1934 मध्ये महाराजांच्या जन्मस्थळाजवळ गुरु मंदिर बांधलं आणि मंदिराचा कारभार कसा असावा याची घटना लिहिली. त्यानुसार या संस्थानाचा कारभार सुरू आहे. दर गुरुवार, शनिवार, एकादशी, दत्त जयंती, महाशिवरात्री निमित्त भजनाचा कार्यक्रम होत असतो. दरवर्षी पौष शुद्ध द्वितीया ते माघ वद्य प्रतिपदा या 45 दिवसांच्या कालावधीत महाराजांचा जन्मोत्सव साजरा होतो. दर गुरुवार, शनिवार, एकादशी, दत्त जयंती, महाशिवरात्री या निमित्ताने भजनाचे कार्यक्रम होत असतात. दरवर्षी पौष शुद्ध द्वितीया ते माघ वद्य प्रतिपदा या 45 दिवसांच्या कालावधीत महाराजांचा जन्मोत्सव होतो. यात महाराष्ट्राव्यतिरिक्त इतरही राज्यातले भाविक तसेच नामवंत गायक कलावंत, थोर साहित्यिक, कीर्तनकार, प्रवचनकार हे सर्व आपली कला सादर करतात.
ही कला सादर केल्यानंतर त्यांना एक वेगळ्या प्रकारचं समाधान लाभतं आणि ही ऊर्जा त्यांना वर्षभर उपयोगी पडते अशी सुद्धा श्रद्धा आहे.
माझे गुरु श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज यांच्या चरित्रामध्ये ह्या इकडच्या स्थळाचा उल्लेख असल्यामुळे मला फार वर्षापासून हे स्थळ बघण्याची इच्छा होती. आज मी प्रथमच इथे आले आहे आणि इथे मंदिरामध्ये त्यांची मूर्ती आहे माझ्या सद्गुरूंची. एवढंच.
उत्सवाच्या कालावधीत रात्रंदिवस मंदिर भक्तांसाठी खुलं असतं आणि विविध उपक्रमही सुरू असतात. 45व्या दिवशी शैलगमन यात्रेनिमित्त पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात येतं. महाराजांची पालखी संपूर्ण शहरातून मार्गक्रमण करत पुन्हा मंदिरात येते.
अनुभव म्हणजे काही भरपूर छान छान अनुभव आलेले आहेत आणि तिथलाच एक प्रसाद म्हणजे आमचा हा छोटा बाळ आहे आणि खूप असे चांगले चांगले अनुभव आले आहेत आम्हाला.
श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांच्यावर असलेल्या श्रद्धेपोटी हजारो भाविक दररोज इथे दर्शनाला येतात. त्यांच्यासाठी सगळ्या सोयी इथे करण्यात आल्या आहेत. प्रणय निर्माणसह ब्युरो रिपोर्ट, ABP माझा, वर्धा.